निर्णय महत्वाचे घेतलेले आहेत. कसं बघता याकडे? कारण एका बाजूला विरोध वाढत असताना अशा पद्धतीनं निर्णय घेतला.
मला वाटतं निवडणुकीच्या आधी शक्तीपीठ महामार्ग रद्द अशी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी भूमिका घेतली होती आणि जाहीर केलं होतं, ते सगळ्यांच्या समोर जाहीर केलं. मग हे मतासाठी फक्त घोषणा होती का असा प्रश्न आता जनतेला या ठिकाणी पडलेला. आणि मग गरज नसलेला महामार्ग, मी सातत्यानं म्हणतोय गरज नसलेला, याला कारण आहे, कारण की रत्नागिरी नागपूर हायवे आहे आणि म्हणून गरज नसलेला महामार्ग शेतकऱ्यांच्या माथी लादू नका अशी आमची पुन्हा एकदा शासनाला विनंती असते.
मंत्रिमंडळाच्या बैठकीत खरं तर असा निर्णय होतो, मात्र तरी देखील माध्यमांची बाईट देत असताना हे सगळे अ, संभ्रमात टाकणारी बाईट अजूनही देत आहेत.
सभागृहात सुद्धा आता विरोध होणार का पावसाळी अधिवेशनामध्ये या संदर्भात?
अजूनही शेतकऱ्यांचे प्रश्न जर काय मांडत असतील तर त्यांचा देखील विचार होईल असं देखील आता म्हणतायत. मात्र ज्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे त्यावेळी मात्र ही सगळी भूमिका त्यांनी मांडली नसेल.
नाही, मला वाटतंय ज्यावेळी ही अधिसूचना निवडणुकीच्या आधी फक्त कोल्हापूर जिल्ह्यातली रद्द झाली, ती पुन्हा अधिसूचना त्या ठिकाणी काढली असे आमची माहिती आहे. म्हणजे आहे तीच अलाइनमेंट ठेवून हा रस्ता पुढे जाणार आहे. तीन चार टप्पे आहेत यातले, पहिल्या तीन टप्प्याचे टर्म्स ऑफ रेफरन्सेस झालेले आहेत. चौथ्या टप्प्यामध्ये मात्र हा सगळा रस्ता सह्याद्रीच्या सगळ्या परिसरातून जात असल्यामुळं एन्व्हायरमेंट असेसमेंट आणि त्याचा इम्पॅक्ट हा झाल्याशिवाय हा चौथा टप्पा घेणं शासनाला शक्य होणार नाही. आणि म्हणून ती अलाइनमेंट बदलायचं, हे करायचं अशा ज्या चर्चा आहेत ते साफ खोटं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की हा कोल्हापूर जिल्ह्याचा फक्त प्रश्न नाही तर हा बारा जिल्ह्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून मला वाटते आता सन्माननीय मुश्रीफ साहेब असतील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर जे असतील, ते मंत्रिमंडळात काय बोलले आम्हाला माहीत नाही, परंतु नंतर बातम्या आल्या की त्यांनी त्या ठिकाणी विरोध नोंदवला का नाराजी व्यक्त केली आम्हाला नेमकं माहीत नाही. आता ते तुमच्यासमोर काय बोलले मला माहीत नाही. आणि त्यामुळं त्यांची भूमिका स्पष्ट होणं गरजेचं आहे की बाबा नेमकं राज्य शासन म्हणून भूमिका काय आहे.
नाराजी ते जरी व्यक्त करत असले तरी मग मुख्यमंत्र्यांच्या ड्रीम प्रोजेक्ट समोर त्यांची हतबलता आहे असं म्हणायचं का? कारण ज्या पद्धतीनं हा प्रोजेक्ट रेटण्याचा प्रयत्न होता आणि त्या पद्धतीने
दोन्ही पक्षाची राज्यातल्या महायुतीच्या सरकारमध्ये हतबलताही आता बजेटवरून, डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या निर्णयातून वेगवेगळे निर्णय आज होताना आपण पाहतोय. आज अनेक मंत्री एकमेकाच्या विरुद्ध बोलताना आपल्याला पाहायला त्या ठिकाणी मिळते आणि या दोन्ही पक्षांना हे आता म्हणजे हतबलता ही दोन्ही पक्षाची वेगवेगळ्या माध्यमातून आता राज्यात दिसत आहे.
आज या संदर्भात ऑनलाईन बैठक देखील होणार आहे शक्तीपीठच्या संदर्भात. काय नेमकं भूमिका असणार आहे?
पाच वाजता आम्ही बारा जिल्ह्यातल्या लोकांची ऑनलाईन बैठक या ठिकाणी घेतोय, कारण की ताबडतोब सगळीकडे पोचणं शक्य नाही. काल आज राजू शेट्टी धाराशिवला त्या ठिकाणी आहेत, मी आज सोलापूरला एका कार्यक्रमानिमित्तानं जाणार आहे, तिथेही काही लोकांच्या माझ्या भेटीगाठी या ठिकाणी होतील आणि पुढची रणनीती या संदर्भातली या बारा जिल्ह्यातली काय असेल हे आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी ठरवू. महाविकास आघाडी म्हणून या सगळ्या प्रश्नामध्ये पहिल्यापासून आम्ही आहोत, पुढे देखील शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही राहू.
अजितदादा अजित
अधिवेशनामध्ये काय मुद्दा या संदर्भातला मांडणार आहेत?
नाही, अधिवेशनात आम्ही मागच्या वेळी मुद्दा मांडलेलाच आहे. आता अधिवेशनात मंजूर किंवा हा नामंजूरचा विषय नाही, कॅबिनेटने याला मंजुरी दिलेली आहे. एका बाजूला साडेनऊ लाख कोटीचं कर्ज या राज्यावर आहे, आता परत हे हुडकोकडून कर्ज घेणार आहेत. साडेआठ टक्क्याचं कर्ज या ठिकाणी आहे, बारा हजार कोटी कर्ज आणि साडेसात हजार कोटी व्याज या पद्धतीच्या वीस हजार कोटीला मान्यता दिलेली आहे. आणि मला वाटते आता अर्थ डी पी डी सीला आता निधी किती आला हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावानं असणाऱ्या विम्याचे शेतकऱ्यांचे पैसे अजून मिळालेले नाहीत, सोयाबीनला या ठिकाणी भाव त्या ठिकाणी मिळालेला नाही, परंतु प्रायोरिटी ही कॉन्ट्रॅक्टर धार्जिन प्रायोरिटी या राज्य शासनाची आहे.
खरं तर परवा मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यानंतर सूचना दिल्याचं समजतं की अजितदादा जो काही निधी वाटप करतात त्यावर वॉच ठेवा. आणि ह्या सगळ्या प्रकारानंतर अजितदादांनी उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणं, एकनाथ शिंदेची भेट घेणं, ह्या सगळ्या नाराजी नाट्य आणि एकूणच ह्या सगळ्या प्रकाराकडे कसं बघता मग?
हे नॅचरल अलायन्स नाही आहे. महायुती हे आउट ऑफ कंपल्शन झालेला अलायन्स असल्यामुळं ह्या आलबेल नाही आहे, हे याच्यावरून दिसून येते.
साहेब, लाडकीमुळे राज्य सरकार अडचणीत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीत, कर्जबाजारी होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये एका साखर कारखान्यासाठी अजित पवार पाचशे कोटी रुपये आणणार असं जाहीर केलेलं आहे. ते पैसे येतात कुठून आणि सर्वसामान्यांसाठी मात्र का अवेलेबल होत?
नाही, मला वाटतं साखर कारखान्याच्या बाबतीत एन सी डी सीकडून जे पैसे आलेले आहेत, राज्य शासनाला माझी विनंती आहे की जे एन सी डी सीकडून या राज्यातल्या कारखान्यांना पैसे आलेले आहेत, गव्हर्नमेंटनं गॅरंटी दिलेली आहे, त्याचं व्याजसुद्धा काही कारखान्याने भरलेलं नाही. दोन दोनशे कोटी कर्ज घेऊन काही लोकांनी पंच्याहत्तर हजारच्या वर क्रशिंग त्या ठिकाणी केलेलं नाही. आणि म्हणून हा शासनाचा पैसा नेमका कुठं खर्च होतोय, त्याचं दायित्व आहे कुणाला आहे का नाही, याचा विचार पहिला शासनाने या ठिकाणी केला पाहिजे. आणि मला वाटतंय दादा सहकारामध्ये बरेच वर्ष काम करतायत, सहकारातूनच त्यांचं नेतृत्व पुढं आलेलं आहे. एका कारखान्यापुरता विचार न करता ही शुगर इंडस्ट्री राज्याची आहे, राज्यातले सगळे साखर कारखाने हे शेतकऱ्याच्या साठी काम करतात, सगळ्यांना धरून त्यांचं धोरण झालं तर राज्याच्या व्यापक हिताचा विचार त्यांनी केला असं सिद्ध होईल. चला,
हद्दवाढ होते साहेब, आता हद्दवाढीचा प्रस्ताव पण आहे.
अजून तो सत्ताधारी लोकांनी निर्णय घ्यायचा आहे, ते काय करणार आहे त्याच्याशिवाय आम्ही तर बोलून का उपयोग आहे.